नमस्कार, मी डॉक्टर शिवलाल अंबाजी जाधव, राहायला मुंढव्याला असतो. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या दोन विषयामध्ये मी एम ए केलं आहे, पी एच डी केलेली आहे आणि एकोणीसशे त्र्याऐंशीपासून रस्त्यावरील अनाथ मुलं, ज्यांना आई नाहीत, वडील नाही आहे किंवा दो सिंगल पॅरेंट आहे, अशा मुलांसाठी आम्ही काम करतो. या मुलांचा रोडवरती जाऊन रात्री सर्वे करायचा, पोलीस चौकीत जाऊन त्यांचं स्टेटमेंट घ्यायचं आणि दुसऱ्या नेक्स्ट डे ज्युवेनाईल कोर्टात जाऊन त्यांची ऑर्डर करून आणायची आणि ती मुलं दहावीपर्यंत आणून इथं त्यांना शिकवायचं. त्याच्यानंतर दहावीनंतर आत्ता आम्ही काही उपक्रम सुरू केलेत रोजगाराच्या मिळवण्यासाठी. उदाहरणार्थ प्लंबर, वायरमन, वेल्डर ही पटकन काम लागवू शकेल आणि स्वयंरोजगारामध्ये त्यांची प्रगती होऊ शकेल. त्याच्यानंतर महत्त्वाचा भाग असा की मुलामुलींसाठी दहावी उत्तीर्ण असणारा नर्सिंग कोर्स आपण सुरू केलेला आहे, जेणेकरून एक वर्ष आम्ही इथं ट्रेनिंग देतो. टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची त्याला मान्यता आहे, ते परीक्षा घेतात, सर्टिफिकेट देतात आणि काम शंभर टक्के आम्ही लावून देतो. आणि याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मुलं मिळवण्याचा सध्या आमचा प्रयत्न आहे. दुसरं युनिट आहे आमचं मूकबधीर, ज्यांना बोलता येत नाही, ऐकू येत नाही, अशा मुलांसाठी एक सप या प्रवर्गासाठी एक वेगळी संस्था आहे, श शाळा आहे. त्याच्यामध्ये स्पेशल डी एड झालेले मूकबधीर शिक्षक आणि स्वयंपाकी वगैरे बाकी सगळे आहेत. तिसरी संस्था इथून पस्तीस किलोमीटर वाघोलीहून मतिमंद मुलांची एक शाळा आहे, निवासी शाळा आहे. त्या निवासी शाळेमध्ये पासष्ट मुलं आत्ता सध्या शिक्षण घेत आहेत. ज्या मुलांना स्वतःच्या हाताने जेवता येत नाही, जेवता जेवता शिशू करतात, त्यांना उचलून स्वच्छ करून पुन्हा जेवण घालायचं, भरवायचं काम हे या संस्थेमार्फत केलं जातं. आणि त्यांचा I Q बघून त्यांना पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण दिलं जातं. ही साधारण अठरा वर्षापर्यंतची मुलं आम्ही समाजातून गोळा करतो आणि त्यांना त्यांची सेवा करतो. त्याच्यानंतर चौथं युनिट आहे आमचं अनाथाश्रम. ज्या मुलांना आई नाही आहे, वडील नाही आहे किंवा सिंगल पॅरेंट आहेत, आई आहे तर वडील नाही, वडील आहे तर आई नाही आहे, किंवा दोघंही आहेत पण they cannot afford, त्यांना पालनपोषण करू शकत नाहीत आणि रोडवरती सोडून दिलेली आहेत. त्यांचं त्यांनी उपाशी भीक मागावं आणि खावं राहावं, अशा पद्धतीची मुलं आपण गोळा करून सर्वे करून शासकीय मान्यता घेऊन त्यांना आपण या संस्थेत आणतो. टोटल आता मी जिथून बोलतो आहे ते वाघोली गाव आहे. बकोरी रोडला आमची ही शाळा आहे. टोटल सव्वा दोन एकर जागेमध्ये साडेतीनशे मुलं आज अनाथ मुलं शिक्षण घेत आहेत, पहिली ते दहावी. दहावीनंतर व्यवसाय प्रशिक्षण देतो आणि कामाला लावतो. ही संस्था एकोणीसशे त्र्याऐंशी साली स्थापन झाली. माझ्या मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई जाधव यांनी ही संस्था सुरू केली आणि ती पुढं आम्ही कंटिन्यू केली. या संस्थेत आज जवळपास पन्नासच्या वर स्टाफ काम करतो. त्यातले तीस एक स्टाफला गव्हर्नमेंटचं सॅलरी आहे. त्यात स्वयंपाकी आहे, शिपाई आहे, केअरटेकर आहे, क्लार्क आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक असा स्टाफ आहे. परंतु मुलांच्या संख्येच्या प्रमाणात हा स्टाफ नसल्यामुळं मग मुलांच्या बरोबर समजा एखाद्या बाईचा नवरा वारलेला आहे तर तिला आम्ही त्या मुलांच्या बरोबर इथंच ठेवतो. त्या बाईला कपडे धुणं, स्वयंपाक करणं, भांडीकुंडी घासणं अशा सोळा बायका इथं विधवा, परित्यक्ता अशा आम्ही ठेवलेल्या आहेत आणि त्या मुलांचं पालनपोषण करतात. सर्व शासकीय अनुदानावरती भागत नसल्यामुळं अतिशय त्रोटक असं अनुदान आहे. त्याच्यामुळं आम्हाला बाहेरून अन्नधान्य, कपडे लत्ते, स्टेशनरी, मेडिकलचे साहित्य, डॉक्टर हे सगळं गोळा करावं लागतं. इथं चोवीस तास एक नर्स आहे, व्हिजिटिंग डॉक्टर्स येतात, समाजकार्य ज्यांची आवड आहे असे काही डॉक्टर आमच्याकडे येतात, व्हिजिट करतात आणि या संस्थेला मदत करतात. असं साडेतीनशे आणि ते साठ म्हणजे जवळजवळ साडेचारशे मुलांचं संगोपन, शिक्षण फ्री ऑफ कॉस्ट संस्था सध्या करत आहे. अडोतीस एकोणचाळीस वर्षे हे कार्य सातत्याने सुरू आहे आणि माझ्याबरोबर जी लोकं काम करतात ते अतिशय सेवाभावी वृत्तीने काम करतात. आमची पुण्यामध्ये, महाराष्ट्रात आणि वर्ल्ड ओव्हर ही संस्था एफ आर सी असल्यामुळं फॉरेनमध्ये सुद्धा या संस्थेचं नाव आहे आणि या संस्थेला ए टी जी म्हणजे इन्कम टॅक्स बेनिफिट असल्यामुळं काही लोक आत्ता मदत करायला येत आहेत. पण माझी एक अशी रिक्वेस्ट आहे, आम्ही एक नवीन उपक्रम यंदा सुरू केला आहे, तो वृद्धाश्रमाचा आहे. ज्या पालकांना, ज्या मुलांना आपल्या आईवडिलांकडं लक्ष द्यायला वेळ नाही किंवा एकटे दुकटे राहतात, अशा एक साधारण पंचवीस वृद्धांचं केअर टेकिंग करणं, त्यांना औषधोपचार करणं आणि त्यांच्यावर जातीने प्रेमळपणाने लक्ष देणं हे कार्य आता सध्या सुरू केलेलं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की यामध्ये सुद्धा आपण मदत करू शकता. आणि समजा तुमच्या ऐकिवात पाहण्यात असं कुण्या एकटं दुकटं असेल आणि त्याला कुणी नसेल तर आम्ही त्या माणसाची इथं सेवा करायला तयार आहोत. अतिशय अल्प फीमध्ये त्यांची आपण राहण्याची, जेवणाची सगळी सोय केलेली आहे.